नमस्कार, गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी प्रज्ञा केसरकर आपलं स्वागत करते. सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या आणि प्रेरणेचा दीपस्तंभ दर्शवणाऱ्या यशोगाथा गुड न्यूज महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आजच्या भागातही मी अशाच काही यशोगाथा घेऊन आली आहे. चला तर मग पाहूया या आजच्या भागातल्या यशोगाथांची एक छोटीशी झलक. अकोला जिल्ह्यातल्या तन्वीर अहमद या उच्चशिक्षित तरुणानं गूळ निर्मिती व्यवसायाला चालना देत मिळवत आहे लाखोंचं उत्पन्न. अकोला जिल्ह्यातला तन्वीर अहमद या उच्चशिक्षित तरुणानं आपली मुंबईतली खाजगी नोकरी सोडली आणि वडिलांचा गूळ उत्पादनाचा व्यवसाय वृद्धिंगत करण्यासाठी पुढाकार घेतला. मार्केटिंग आणि अनुभवाच्या जोरावर त्यांनी हा व्यवसाय आपला वृद्धिंगत केला आहे. त्यामुळे त्याला आता लाखोंचं उत्पन्न होत आहे. यासोबतच त्यांनी अनेकांना रोजगार देखील उपलब्ध करून दिला आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
ही यशोगाथा आहे अकोला जिल्ह्यातील कुरुम गावातील तन्वीर अहमद यांची. तन्वीर यांचे वडील अब्दुल शकील यांनी सुरू केलेल्या गूळ व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तन्वीर मुंबईतील चांगल्या पगाराची नोकरी सोडून गावी परतले. पारंपरिक पिकांऐवजी नगदी पिकांवर जोर देणाऱ्या पिकांना त्यांनी पहिली पसंती दिली. 1997 पासून या कुटुंबानं ऊसाचं पीक घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला ऊसाची हात विक्री केली जायची. दरम्यान एकत्र कुटुंब असल्यानं घरातील सर्वच लोक या व्यवसायात गुंतले होते. श्रम अधिक करावे लागत होते, मात्र हवं तसं उत्पन्न मिळत नव्हतं. या ऊसापासून आणखी उत्पन्न मिळावं यासाठी या कुटुंबानं 2015 पासून गूळ निर्मिती सुरू केली. काही दिवस सुरुवातीला घरगुती पद्धतीनं गूळ तयार करून किरकोळ विक्री केली जात असे. मार्केटिंग कौशल्याचा आणि अनुभवाचा आधार घेत तन्वीर यांनी या व्यवसायाचा विस्तार करण्याचं ठरवलं. तन्वीर MBA पदवी प्राप्त आहेत. मुंबईत सुमारे 10 वर्षे एका कंपनीत क्षेत्रीय व्यवस्थापक म्हणून त्यांनी काम केलं आहे. मात्र मुंबईत राहून नोकरी करण्यापेक्षा आपल्या कुटुंबानं सुरू केलेला गूळ निर्मिती व्यवसाय आणखी पुढे घेऊन जावा असा निर्णय तन्वीर यांनी घेतला. यासाठी मुंबईतील मोठ्या पगाराची नोकरी त्यांनी सोडली.
जेव्हा माझ्या वडिलांनी गुळचा व्यवसाय चालू केला होता, त्या वर्षी आमचा जो गन्ना आहे ते 10 एकराचा लावला होता. सेकंड हँड कारखाना लातूरमधून आणून माझ्या वडिलांनी हे बिझनेस स्टार्ट केला आणि त्याची गुळची मागणी वाढलेली आहे. म्हणून आम्ही आमच्या शेतीत ते आपल्या आमच्यापाशी 40 एकर शेत आहे. त्या 40 एकरात आम्ही संपूर्ण गन्न्याची लागवड केलेली आहे आणि आम्ही बाहेरचे जे कास्तकार आहे त्यांच्याकडूनही आम्ही गन्ना विकून घेत आहे. त्यांना पण 2000-2200 प्रति टन ऊसाचा दर देत आहे आम्ही आणि लय ते पण लय खुश आहे.
या व्यवसायातून वर्षाला जवळपास 1000 क्विंटलपर्यंत गूळ उत्पादन होत असून किरकोळ विक्रीसाठी 1 किलो 10 किलोची भेली तयार केली जाते. हा गूळ विक्रीसाठी नागपूर, अकोला आणि अमरावती या बाजारपेठांमध्ये जातो. गूळ निर्मितीमध्ये रसायन विरहित करण्यावर भर दिल्यामुळे गुळाला चांगला दर मिळू लागल्यानं कुटुंबाची आर्थिक प्रगती झाली आहे. याशिवाय अनेकांना रोजगारही मिळालाय.
लय शेतकरी आता तयार होऊन राहिले जे गन्न्याची लागवड करण्यासाठी इच्छित आहे. यावर्षी पण लय 5 ते 6 लोकांनी आपल्या गन्न्याच्या केला आहे. 5-5 एकर, 10-10 एकर असा तयार केला आहे. पण जशी जशी गुळची मागणी झाली त्याप्रमाणे आम्ही आता 15 ते 20 लोक इथे बोलावून एमपीतून आणून 15-20 लोकांना आम्ही रोजगार पण देत आहे आणि आमचा व्यवसाय छान पणाने होत आहे आता.
पारंपरिक पिकांसोबतच शेतीला पूरक व्यवसायाची जोड दिली तर शेती व्यवसायात प्रगती साधता येते, हा संदेश तनवीर अहमद या युवा शेतकऱ्यानं गूळ निर्मिती उद्योगाच्या माध्यमातून दिला आहे. त्यामुळे शेतीपूरक व्यवसायाचा प्रयोग शेतकऱ्यांसाठी आर्थिक परिवर्तनाचं साधन ठरू शकतो हे नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी Vishal Bore, अकोला.